Geo Marathi, ते धडक ते धडक.
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो.
युवा उद्योजक, लिंगायत समाजातील निर्भीड व्यक्तिमत्व, कट्टर वैभवदादा समर्थक माननीय निलेश शेठ मार्ले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय भगवान दादा पाटील अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस विटा शहर. माननीय स्वप्नील भाऊ कोळी चेअरमन, महर्षी वाल्मिकी अर्बन मल्टीपर्पज निधी कराड, माननीय ज्ञानेश्वर आबा शिंदे आणि सर्व सदस्य, जय भवानी कला आणि क्रीडा सांस्कृतिक मंडळ भवानीनगर विटा आणि संतोष दादा पाटील मित्रपरिवार ताकारी.
तो वीर का प्रमाण है.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
सुप्रसिद्ध युवा उद्योजक, लिंगायत समाजाचा बुलंद आवाज आणि प्रामाणिक व्यक्तिमत्व असणारे निलेश शेठ मार्ले यांचा उद्या बुधवार अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी वाढदिवस. निलेश शेठ मार्ले यांनी विविध व्यावसायिक क्षेत्रात आपला दबदबा ठेवला असून हात लावेल तिथे सोने अशा पद्धतीने प्रत्येक व्यवसायात यश संपादन केले आहे. जे करेल ते मनापासून आणि ज्या कामाला हात लावेल तिथे यश अशा कर्तबगार वृत्तीचे आणि धाडसी स्वभावाचे व्यक्तिमत्व म्हणून निलेश शेठ मार्ले यांनी आपली सर्वत्र ओळख निर्माण केली आहे. राजकीय क्षेत्रात सध्या ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्याशी निलेश मार्ले यांचे अत्यंत जवळचे संबंध असल्याचे पाहायला मिळते. ज्या व्यक्तीसोबत जायचे त्याच्यासोबत प्रामाणिक राहणे हा मूळचा स्वभाव असणारे निलेश शेठ मार्ले आपल्या तेवढ्याच आक्रमक स्वभावात देखील बऱ्याचदा पाहायला मिळाले आहेत. सत्याची कास धरून खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची धमक असणारा हा माणूस विटानगरीत आपला स्टेटस ठेवून आहे. आपल्या मजबूत संघटन कौशल्याच्या माध्यमातून राजकीय क्षेत्रात सध्या ताकदीने सक्रिय असणारे निलेश शेठ मार्ले सामाजिक कार्यात देखील तेवढेच ताकदीने पुढाकार घेताना अनेकदा पाहायला मिळाले आहेत. अशा धडाकेबाज तसेच जिगरबाज युवा नेत्याला आणि युवा उद्योजकाला Geo Marathi परिवाराकडून वाढदिनी लक्ष लक्ष शुभेच्छा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.